महेंद्र थोरवे आम्हाला कधी कुठे दिसला नाही. चुकीचं काहीतरी सांगायचं आणि खोटं बोलायचं. सुधाकर घारे माझा मित्र होता आणि असं झालं तसं झालं, काय मित्र मित्र नव्हता, मला तुझी कधी मैत्री पण करायची नाही. सुधाकर घारे स्टेशनवर पडला होता, माझ्यावर कधी असा कधी वार केला नाही, मला कधी कुणी असं मारलं नाही. दोन हजार नऊला महेंद्र थोरवे सुरेश लाडांचं जेव्हा काम करत होते, सुरेश लाड आजही राजकारणामध्ये आहेत, सक्रिय आहेत, चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यामध्ये संतोष भोईर असतील, संतोष भोईरही सक्रिय काम करतात. जेव्हा आमचे आणि खांडेवाडीचे आपसाआपसातले जे राजकीय वाद झाले होते, त्या राजकीय वादामध्ये सुधाकर घारेचा काही संबंध नव्हता, सुधाकर घारेला कुठली मार झालेली नव्हती. आणि मला जी कुणी मदत केली असेल तर मी सांगेन, मला सुरेश लाडांनी मदत केली होती, मला संतोष भोईरांनी मदत केली होती. याचा काही संबंध नाही. फक्त खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं असा काही पुरावा असेल तर त्यांनी सांगावा. सुरेश लाडांना आजही जाऊन तुम्ही विचारा, आदरणीय सुरेश लाड भाऊंना कधीही जाऊन तुम्ही विचारा का त्यांना जेव्हा आमची भांडणं झाली खांडेवाडीला आमच्यामध्ये आमचे वादही भेटले, आमचा वाद कुणी लावले हेही आम्हाला माहिती होते. पण आदरणीय भाऊ जेव्हा आमच्याबरोबर एम जी एफला होते, संतोष भोईर आमच्याबरोबर एम जी एफला होते, त्यावेळी महेंद्र थोरवे आम्हाला कधी कुठे दिसला नाही. चुकीचं काहीतरी सांगायचं आणि खोटं बोलायचं. सुधाकर घारे माझा मित्र होता आणि असं झालं तसं झालं, काय मित्र मित्र नव्हता, मला तुझी कधी मैत्री पण करायची नाही. आपल्याला त्या संकेत भासे मला सांगतोय का दोन हजार चोवीस मध्ये सुधाकर घारेला आम्ही घरी बसवला. मी त्याला सांगेल, ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची माझी जी फळी आहे, आम्ही अनेक दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करतोय, नव्याण्णव पासून आम्ही राष्ट्रवादीमध्ये काम करतोय. दोन हजार बाराला संकेत भासेच्या आईला आपण निवडणुकीमध्ये नगरपालिकेला आमच्या आशिषताई आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांना घरी बसवण्याचं काम केलं, कदाचित तो विसरला असेल. दोन हजार चौदाला तुझा मामा जो आमदार आहे त्याला सुद्धा आम्ही घरी बसवण्याचं काम केलं, कदाचित तो विसरला असेल. दोन हजार सतराला या सुधाकर घारे तुझ्या मोठ्या बाबाला जिल्हा परिषदेला घरी बसवण्याचं काम केलं, तेव्हा तो विसरला असेल. आणि आता तुला दोन हजार एकोणीसला तुला स्वतःला आम्ही घरी बसवलं, हे सुद्धा तू विसरला कामा नये. आपण वारंवार आपल्याला सांगत असतो का आपण जेव्हा लोकांच्याकडे एक वोट करतो तेव्हा आपल्याकडे चार वोट करत असतात. पण मी तुला आता पुन्हा एकदा सांगतो, मी माझा निवडणुकीचा पराजय मान्य केला आहे, परंतु येणारी पुढची निवडणूक जिंकण्यासाठी आणि तुम्हाला कायमच्या घरी बसवण्यासाठी सुधाकर घारे टक्केवार आयुष्य खरे असंच काम करत राहील, हे सुद्धा आपल्याला सर्वांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे.